एकदम लगडनाच काम करून. अयो. बायको, बायको.
काय हो?
आहे का?
आले काय तुम्ही?
हा, दमलोय आज.
काय म्हणता, दमले होय? हा का?
दमल्यामुळं काय झालं, शेजारणीकडे नाही जाता आलं, इच्छाच नाही झाली मला जायची.
हा. नाही गेले होय?
जाणार होतो.
मला तर आज जाम मजा आली आज.
कस काय?
लय भारी मजा आली.
काय झालं?
काहीच नाही.
सांग सांग, मी दमलेलो मग शिन जरा हलका होईन सांगितलं तो.
नाही, नको. नाही, शिन नाही हलका व्हायचा तुमचा.
सांग ना, सांग ना, मला ऐकायचं.
नको.
खरं सांग ना, लईच लाज ते भाऊ, कुठे गेली ती सांग ना.
नाही, कुठंच नव्हते गेले, घरीच होते.
मी सांगू का 100% तू कुठे गेली असन?
कुठं हो?
तू दवाखान्यात गेली असन, आपल्याला बाळ होण्यासाठी चेकअप करायला.
नाही.
खरं सांग.
नाही गेले. अहो, तुम्ही कुठं पैसे ठेवता घरात?
नाही?
नाही.
मग दुसरं कारण सांगतो, 100% तुझ्या भावाला उसने पैसे दिले, त्याने मागे आणून दिले असतील.
नाही.
नाही? ते पण नाही,
त्याला प्यायला पैसे नाही तर तो आनंद येईन का आता?
ते बी खरंच आहे. मग एवढा आनंद मग कस काय झाला तुला?
अहो, लयच आनंद झाला आज, काय सांगू, काय काहीच कळनाच.
मला काय पुरणपोळी केली? मला काय पुरणपोळी केली काय खायला?
नाही. नाही, मिरचीचा ठेचा बनवला आणि भाकरी खाते.
ठेचा?
हा, पण मी लय गोड आहे आज.
अरे, तुला गोड आहे?
हा, म्हणजे मी एकदम आनंदात आहे.
त्याला काय झालं असं सांग ना, काय झालंय?
नाही.
आ, कुठे फिरायला गेलते का?
मी नाही सांगणार. नाही, कुठंच नव्हते गेले.
नाही?
नाही.
घरातल्या घरातच तुला एवढा आनंद झालाय?
आता काय सांगू तुम्हाला, मला सांगताच येई नाही.
नाही?
नाही.
असं काय घडलंय?
वेगळंच काहीतरी घडलंय आज.
अयो, मी सोडता एकटीच वेगळं काय घडून घेतलं?
हा.
काय घडलं सांग ना.
तुम्ही गेलते कामाला.
इकडं कोणी घरून फेरफटका नाही ना मारला दारातून?
ते तसं नाही.
नाही?
कशाला मारीन कोण, मीच गेले होते.
नाही नाही, आता एवढा आनंद एकटीला झाला.
मीच गेले होते फिरायला.
तू कुठं?
हा. मी शेजारणीकडं गेले होते.
शेजारीकडे गेलती? कशाला?
गेले होते. तुम्ही रोज जाता, मग मी आज गेले होते.
कशाला? हा, गेली असं अशाच गप्पा मारायला.
असंच. हा, पण मी लय आनंदात आहे आज.
कसं मग आता शेजारीकडे जाऊन काय आनंद झालाय तुला? मला आनंद होत असतो तिकडे गेल्यावर.
हा का?
हा,
तुम्हाला कशामुळे आनंद होतो सांगा बरं.
शेजारणीचे मुक्का घेतल्यावर.
हा, मग तेच.
तेच काय तेच?
हा, तेच तुम्ही आता काय म्हणले ते.
मी हा ते शेजारणीच जात असतो पप्पी घ्यायला.
हा मग.
ते पप्पी म्हणजे लेकरांनी मुंडका साईडला घेतल्यावर होत घडत ते, न चुकत न चुकत होत ते घडून येत.
हा का? बरं, मग म्हणून तर आज मी गेले होते.
तुला कशाला ती शेजारणीची पप्पी घ्यायची?
नाही, आज आहे ना ती घरीच नव्हती.
कुठे गेली ती? बरं झालं मी बी आता आता काम होऊन तिच्या घरी गेलो नाही, मग मकर चक्कर झाला असता.
ती हा का? ती गेली होती अंगणवाडीत.
हा वय?
आणि ते बाळ होत तिच्या नवऱ्याच्या कडेवर.
हा हा वय, हा ठेवून गेले असन, नवऱ्यापाशी ठेवून गेले असन.
आणि हा, आणि मग मीच गेले होते पप्पी घ्यायला.
बाळाची घेतली का मग?
नाही ना, ते बाळाने मानच खाली घातली.
खाली घातली मग पप्पीच ती नवऱ्याची काय?
आणि मग तिच्या नवऱ्याची पप्पी घेतली.
तो कोणाची पप्पी घेतली?
हा, नवऱ्याची.
तुला लाज वाटते का?
अहो, मग आता तुम्ही रोज घेता, मग मी आज घेतली म्हणून काय झालं?
अरे पण मी ते लेकराची घेत होतो.
अहो मग मी पण लेकराचीच घेतले, घ्यायला गेले होते.
तुला तिच्या नवऱ्याची पप्पी कोणी घ्यायला सांगितली होती?
हो ते काय झालं, ते बाळाने मानच खाली घातली, मग आता म्हणलं जाऊ द्या, चला आता झालं गेलं.
अरे पण बाळाने मान खाली घातली, तो मुंडका मागं घ्यायचा ना.
हो पण मी ना लय आनंदात आहे.
अरे त्याचं ते काळ तोंड तिच्या नवऱ्याचं, त्याच्याकडे बघून त्याच्याकडे पाहिलं तर वकाली ती, तू त्याची पप्पी घेऊन आली इथं माझ्या 10 पप्पे घे ना.
झालं, काळ्यामध्ये आणि गोऱ्यामध्ये काय फरक आहे बरं? मग ती बाई लय गोरी का
पण बरे आहे त्यापेक्षा.
माझ्यापेक्षा ना? बर असं द्या ना.
हा मी तिच्या लेकराची पप्पी घेत होतो
नाही मग मी आज लेकराचीच घ्यायला गेले, पण झालं चुकून काहीतरी थोडं.
म्हणून खुश होय तू.
अहो तसं काही नाही, आता मी रोज जात जाणार आहे.
अरे तसं काय नाही, रोज जाणार आहे पण ती तुला लाज वाटते थोडीफार?
अहो पप्पी घ्यायला बाळाची.
अरे तुला मी आहे ना इथं घरी आहे ना एखादं बाळ आणतो, त्याच्या पप्पी घेत बस, पण तिकडे जात जाऊ नको पप्पी घ्यायला.
आता उद्या परत जाणार आहे मी.
उद्या तू फक्त घराच्या बाहेरच निघ, मग बघा तुझ्याकडे.
हा
मी जायचं बंद करतो, मी त्या शेजाऱ्याची पप्पी घ्यायचीच बंद करतो.
हा शेजारणीची पप्पी घ्यायला जातात ना.
ते पोरीची पोरीची.
हा मला माहिती आहे ना कुठं जातात तुम्ही आणि काय करतात.
हा काय करू आता आहे ना, आपण झटपट आहे ना निर्णय घेऊ, दवाखान्यात जाऊ आणि आपलंच बाळ काढून त्याच्याच रातून दिवस पप्पे घेत बसू, हेच बरं म्हणून बुवा.
हा ना, आता हे बरोबर आहे ना? हा बरोबर बोलले आता तुम्ही.
हा त्याच्यामुळे तू जाऊ नको अजिबात त्या शेजाऱ्याच्या नवऱ्याकडे आणि त्याच्याकडे जाऊ नको.
आता बघू आता उद्याच्या दिवस ट्राय करते मी.
बघू नाही, मी कामाला जायचं बंद होईन, इथं दारात बसून राहीन.
काय करता दारात बसून? म्हणजे मी कुठं जायचंच नाही.
तू जाऊन नाही अजिबात नाही
आणि तुम्ही रोज गेले तरी चालन, रोज पप्पी घेतली तरी चालन.
जाय कुठं बी, अशा पप्प्या नको घेऊ,
हा हा भाऊ आला का?
दिदे
बस.
काय चाललंय तुझे?
काय नाही बाबा, बसलो होतो.
बस ना.
दाजी फावडं सगळंच आहे का?
हा हा त्याचा कुठंतरी उपयोग झाला पाहिजे ना आज, उपयोग झाला पाहिजे कामाला कुठंतरी आज त्याचा.
दिदे हा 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 200 दे ना दिदे.
200 देऊ?
हा
तू पैशाला आला का? तुला त्या दिवशी काय सांगितलं होतं मी?
सांगितलं तू, माझ्या लक्षातच राहिलं.
तू दाजी आणि तू बघून घे बाबा.
तुम्ही बहीण भाऊ बघाच, मी गप बसलोय, नाही तर माझ्याकडे ना या काय पाहिलं ना खोऱ्याचा तुंबा आहे. बोला तुम्ही दोघं बोला, बोल ना भाऊ त्या दिदी संग आला ना बोलायला, बोलो बोलो.
माझ्याकडे 1 रुपया नाही, तुमच्याकडेच असल.
हा हा तिकून होऊन बोल बोल बोल, बसू दे तिकून बसू दे. खोऱ्याचा तुंबा म्हणलो जरा सरकला काय, तुला 200 पाहिजे ना आज? हा बस दे 200 दे.
पैसेच नाहीत माझ्याकडं, म्हणून म्हणलं तुम्ही बघा.
आले लेकरू गोंडस बाळे, 200 द्यावा त्याला.
हे बघ दिदे, मी काय तुझ्याकडे काय पैशाला नाही आलो गड्या.
हा मग कशाला आला?
अरे तुला काय सांगू, म्हणजे ना बायकोच पळून गेली.
बायको पळून गेली?
हा हा एकटीच गेली.
कोणा संग गेली रे? कोणा संग गेली? एकटीच गेली?
हा हा ती काय म्हणती, तुम्ही ना दारू सोडून द्या, पण माझ्याची ना दारू सुटत नाही.
का बरं? का वहिनी पळून गेली? हा मग?
हा
अरे मग तिच्या माहेराला गेली असं ना, आणायचं सापडून. आता एकटी गेली म्हणलं माहेराला सोडून कुठं जाणार ती? आता ही नाही का रुसली का तुझ्याकडेच येते तिकडं?
हा हा
मग इकडं कशाला आला, तिकडं जायचं माहेराला सापडायला तिला.
दिदे येते का सापडू लागायला मला?
हा सापडू.
अय भाऊ तिला इथं घरी काम आहे, तिला नाही तेवढंच काम सापडून द्यायचं.
ऐका ना, बघू ना आता वहिनी किती केले तरी आमची.
हाय वहिनी, कुठं नाही वहिनी, नको नको
चल दादा, हाय हाय इथं.
ते त्याचा एकटा सापडेन त्यो.
ऐकत जा तुम्ही थोडस. नाही बघू ना आपण इकडं तिकडं बघून थोडस.
अरे याचा अवतार बघून ती रुसून गेली असन. हे पियतय, ते फाटके कपडे घालतय, त्याशी मी इथं त्याला बघत होतो, काळ कुत्र त्याच्या मागे लावत, हे कपडे फाडले त्याने.
काळं कुत्र कोणतं?
मग ते आपलं शेजारच मग याच्या माग लागलं होतं.
हा वय.
बघ ते काय म्हणतो तुम्हाला.
त्याचा अवतार पाहून बायको रुसून गेली, पळून बिळून नसन गेली.
अरे दादा फाटलाय शर्ट, मला पण संशय येतोय तसाच.
पाहिलं का त्या बघ ते मग? आणि आलाय बायको पळून गेली आणि सापडून दे. आम्ही काय तेवढंच होते का तोय बायको सापडून द्यायला? आम्हाला काम नाहीत काही.
चल ना तू मोठे धाटे हो.
बर चल चल चल,
हा
अय अरे मला सोडून कुठं चालली?
2 मिनिटं आले लवकर. आता वहिनी गेली आमची.
बघ लवकर रे, सापडून दे लवकर रे माग बर का.
चल दादा चल. कस काय गेली, कुठे गेली?
हे बघ, उगा त्या दाजीमुळे ना मला काही बोलता येईना आणि म्हणता येईना.
हम्म. हा
मग बायको आहे ना पळून बिळून काही गेलेलं नाही. मग बायको आहे ना घरीच आहे.
मग काय झालंय?
पण मी काय म्हणतो दिदे, मला आहे ना 200 रुपये दी गाड्या.
अरे तू किती वैतागून आणून सोडलंय तुम्हाला, तुला कळतंय का काय करतोय तू? हा दमच निघा ना.
मला आहे ना दमच नाही का ना अजिबात. हा हा 200 रुपये दी.
हा 200 रुपये दे, तुला कळतं का काही?
हा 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 परत मग जाऊ का तू?
धरे 200 रुपये आणि परत यायचं नाही. हा हा कुठं चालला आता तू?
मी चालू.
थांब. अय लयच पैसे झाले का तुझ्याकडे? लयच पैसे झाले तुझ्याकडे?
अहो त्याला 200 रुपये लागत होते.
अरे 200 200 करून आहे ना, हाय ते वावर आणि हाय ते घर बी मला एका लावणार 100% तुम्ही बहीण भाऊ. हा
आता तो म्हणला बायको पळून गेली, मला तिथून उठून आणलंय बाहेर.
सगळं ऐकलंय म्या, बायको घरीचे सगळं घरीचे, त्याला 200 लागत होते माझ्या समोर नाही माग.
अहो पण आता मी तरी त्याला किती समजून सांगते, पण तो ऐकतच नाही. मी तरी काय करू?
तुला पैसे द्यायची गरज काय होती त्याला?
पैसे द्यायचे आता दिले त्याने, मागितले, आता शेवट आहे, परत नाही देणार, परत नाही.
परत आणि शेवट आहे ना, हे लय वेळ झालंय तुला आता त्याला 200 रुपये तो दिलेच का मला सांग?
आता लागत होत त्याला कशाला तरी,
अरे लागत होते, पेताय ते, त्याला प्यायला लागत आहेत.
आता काय करू मी तरी?
आता मी इथून आजपासून कामाला जाणार नाही, तो तो काम करायचं आणि आणून मला खाऊ घालायचं.
हा अहो तर
मी घरातून हलत नसतो म्हणजे नसतो, समजलं ना?
मी असं नका करू, मी नाही देणार त्याला परत पैसे.
असं किती वेळेस म्हणले, त्याचा तपास आहे का? एक तर तुला सांगतो सगळ्यात मोठी गोष्ट की तो सक्का भाव आहे का नाही ह्यो मला लय मोठा डाऊट आहे.
नाही सक्काच भाऊ ये, सक्काच भाऊ ये.
तुम्ही एका कंपनीचे मॉडेलच नाहीये.
कस काय, कशावरून?
नाही नाही फरकच एवढा जाणवतोय का हो सरपंच साहेब?
सरपंच आले होय तुम्ही?
काय कशाचं मॉडेल, काही नवीन काही आलं का मॉडेल?
अहो तुम्ही हा तुम्हाला तो मामा मेवना माहित असेल ना, हिचा भाव.
गाडी बिडी काही आली का नवीन? हा बाबडे.
हा ही कशी आहे दिसायला?
हा बरोबर आहे, दिसतंय ना.
गोरीपान.
हा
तो कसा आहे? काळा भांगार.
हा
हा आणि मग कोणत्या अँगलनी हिचा सक्का भाव वाटतो?
असं असतं का हो कुठं? एक आईवर गेलंय, एक बापावर गेलंय.
100% सरपंच मला काय अनुभव आहे माहितीये का?
अरे काही आईवर जाते, काही बापावर जाते मग.
हे बापावर जाते शेत नाही.
हा
मला तो थोडासा डाऊट आहे, तुम्हाला सांगतो.
हा
हिच्या वेळेस आहे ना बाप हाजरी होता, पण त्याच्या वेळेस आहे ना बाप गैरहजरी होता,
मग तू काय दुसऱ्याच आहे का?
असंच वाटतंय मला.
बापरे,
काय करावं बा तुझं कस काय रे नवरा येऊ?
हे असाच नवरा आहे माझा.
एका कंपनीचं हे मॉडेलच नाही सरपंच, तुम्हाला तरी सांगतोय.
बर त्यांनी काही केलं काय आता त्याचं काय?
केलं काय आता पुढचं सांगतो.
हा हा हा
एकदा आला 2,80,000 घेऊन गेला.
हा
दुसऱ्या वेळेस आला मला गाडीचा हप्ता भरायचा आहे, 2500 घेऊन गेला.
बर.
आणि शी 200 तर चालूच आहे कायमचं.
बर.
आता मला मग बायको पळून गेली, हिला मला सापडू लागायला चल.
हा हा हा
हा, आणि इथे येऊन साईडला येऊन बोलत येत मला दाजी समोर बोलताय ना, मला 200 रुपये दे.
हा.
काही दिले काढून 200 रुपये.
लागत असते ना हो त्याला पैसे असं.
हा काय मग देते मला घरदारी काची बाहेर आणली बायानी.
अरे पण मला एक म्हणायचं, तुम्हाला एक प्रपंच आहे ना, कवर उलट भावाने बहिणीकडे बघायचं असतं का असं असतं वय रे?
अहो खरं आहे, त्याची गरिबी आहे.
ते ते तळतळ करतो, ते काय उगाच चुकी नाही करत ना.
सरपंच तो लहान बी नाही ना.
हा उलट भावाने बहिणीला मदत करायची असते आणि तू त्याला असं जर सुकून जर ठेवलं तर मग कसं व्हायचं मला सांगतो, कामधंदाच करणार नाही.
हा त्याला आता काय सांगायचंय?
बरोबर आहे, करतो तो बर का, बघतो सगळ्याला बघतो, काम पण करतो, पण थोडंफार करते मी ऍडजस्ट नाही का.
आणि आईला त्यांना बघतो का? हा हा. नाही, चुकीचं आहे.
तो सक्का भाव जर असताना तर त्याने काम केलं असतं.
तू लाट लाट तू नाही नाही, त्याला हा जर लाड जर दिला हा सोकला समजायचा. आता तू त्याचे पैसे बिशे द्यायचं बंद कर, आलं का लक्षात? आणि ते खोरं कमून खाली टाकले?
बर चालतंय.
कामाला जायचं नाही.
उचल.
नाही नाही सरपंच, मी सांगतो, मी कामाला जाणारच नाही.
हा
मी मी आहे ना, मी कमी तो आणि ही त्याला देते, मग जाऊन फायदाच काय?
घाल गळ्यात घाल. हा आहे का? आणि जर असं जर झालं तर मग काय खाता तुम्ही पण?
नाही
तिला कळायला पाहिजे ना.
तू जर नाही कामाला गेलं तर काय करते?
करीत येते काम, ऐकत येते माझं.
नाही, चुकतंय तुझं.
मग
असं आहे, त्याला सुकून ठेवलं, तो 10 रुपयाला पैसे नेतोय, रोज पैसे संपतच असतात, नवीन दिवस उजाडतच असतो, तो रोजच मागायला येईल.
मी सकाळी गेलो का संध्याकाळी येतोय कामावरून?
तू कवर पुरवली? हा ना, ती
नाही बरोबर आहे, चुकत त्याचं, माझं चुकतं मला मान्य आहे.
म्हण आहे ना, नदीचं पाणी पुरत नाही. हा तू कवर त्याला पुरवलं येणार आहे?
हा बरोबर आहे, बरोबर आहे, ते
त्यांनी नाही तुझ्याकडे बघू दे, पण हा नवरा तर कष्ट करतोय ना, मग त्याच्याकडेच लक्ष द्यायचं ना.
करतो ना.
हम्म
हिचं माझ्याकडे लक्षच नाही, ते भावाकडेच लक्ष आहे.
कस काय लक्ष नाही?
विचारा त्याला, लक्ष जर असतं तर आतापर्यंत आमच्या घरात पाळणा आला असता सरपंच.
आहे का?
हा
अहो आता होत
पाहिलं का, आता दुसरी समस्या पुढे उभी राहिली.
मग होत नाही, ही दवाखान्यात येतच नाही.
नाही, मी त्यांना म्हणलं दवाखान्यात चला.
नाही का बरं?
आता मध्ये लागली होती चला दवाखान्यात चला दवाखान्यात, पण मी जरा कॅन्सल केलं, म्हणलं
हा
अहो लय वेळा म्हणलं चला दवाखान्यात.
नकोच.
अरे दवाखाना करा, काहीतरी करा. हा होईन, लेकरू बाळ होईन ना.
दवाखान्यात जायला हिने पैसे तर ठेवले पाहिजे ना, सगळे भावालाच पैसे देते.
इथून पुढे अजिबात पैसे द्यायचे नाही.
तिला सांगा.
चाल बर बर, हो हो
तुम्ही दवाखाना करायचा, आलं का लक्षात? लेकरू बाळ झाला म्हणजे तुमचा प्रपंच धोरणाला लागला, आलं का लक्षात?
चालतंय. हा हा नाही देणार.
हा त्याला परत उभं करू नको तुझ्या भावाला.
चाल नाही देणार.
हा येऊ का मग?
चालतंय या मग.
हा भांडणं नका करू.
नाही नाही
नाही.
हा.
सरपंचानं काय सांगितलं ऐकलं ना?
हा ऐकलं, नाही देणार इथून पुढं.
नीट ऐकलं ना?
ऐकलं ना.
चल जाऊ का, येतो मग.
कुठं चालले?
चाललो शेजारणीकड
कशाला?
पप्पी घ्यायला.
हे काय माणूस आहे. अहो ऐका ना.